नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती, भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, परवा आपल्या पुरोगामी महाराष्ट्र राज्यात अत्यंत दुर्दैवी घटना घडल्याचे आपण सगळ्यांनी पाहिले, ऐकले, वाचले देखील असेल. त्यात खळबळजनक भाग असा आहे, दुर्दैवी भाग असा आहे की या घटनेत जो खलनायक आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार असल्याचे निष्पन्न झाले. या अजित पवाराविषयी त्याचे जर 10, 20, 25, 50 काय असतील ते लाभार्थी, चमचे, अवैध व्यवसाय करणारे, अवैध व्यवसायात पटाईत असणारे, पाठीराखे सोडले तर अजित पवाराला या राज्यात फारशी किंमत नाही. केवळ भारतीय जनता पक्षाने आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ फडणवीस यांनी मोठे मन करीत अजित पवाराच्या प्रशासकीय आणि शासकीय कामाचा अनुभव लक्षात घेता त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिले की अजित पवाराच्या मदतीने, सल्ल्याने या राज्याला आपण अधिक वेगाने पुढे नेऊ शकतो. परंतु या उडान टप्पू अजित पवाराने संपूर्ण राज्यासहित भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ या सगळ्यांचा मुखभंग केल्याचे स्पष्ट झाले. मी अनेक वेळा म्हणतो की सन्माननीय देवाभाऊ यांच्यासारखा मुख्यमंत्री आपल्या राज्याला भूतोना भविष्यती लाभला आहे. त्यांच्यावर कितीही टीका करा, खोट्या नाट्या, वैयक्तिक त्यांना डिस्टर्ब करायचं काम करा, आपल्या कामाप्रती, आपल्या कर्तव्याप्रती इतका कर्मठ असलेला नेता मला नाही वाटत जगात कुठे असेल.
आणि म्हणूनच आज तर सन्मान्य देवाभाऊंनी अजित पवारांची कृती अत्यंत चुकीची होती हे स्पष्ट करताना हे देखील अधोरेखित केलं की मी त्या कृष्णा नावाच्या IPS महिलेच्या पाठीशी खंबीर उभा राहीन. हा खरा नेता. लाडकी बहिणीचा पुन्हा पुन्हा उच्चार करायचा केवळ देवाभाऊंनाच अधिकार प्राप्त आहे, हे देखील या ठिकाणी अधोरेखित झालं. एकीकडे महिलेला आपल्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी लाडकी बहीण म्हणायचं आणि ते विसरून त्याच महिलेला दमदाटी करायची, ही चुकीची दादागिरी अत्यंत निंदनीय आहे. अरे, या राज्याने अनेक सक्षम, अनेक उच्च विद्याविभूषित अशा महिला दिल्या, त्यांची नावं घ्यायची तर वेळ पुरणार नाही. पण या राज्याला इतिहास आहे की या राज्यात, या राज्यासाठी, या राज्यातल्या जनतेसाठी अनेक महिलांनी आपले तनमनधन वेचले, याची जाणीव नेत्यांमधल्या केवळ देवेंद्रजींनाच दिसते आहे. मित्रांनो, अजून एक दुःखाची गोष्ट, ज्या बावनकुळेंना महसूल मंत्री म्हणून सन्माननीय देवाभाऊंनी संधी दिली, त्यांनी त्या संधीचं सोनं करायचं सोडून फार राख रांगोळी करून टाकली. उडाणटप्पू अजित पवाराच्या समर्थनार्थ कालच बावनकुळे पुढे आले होते. सन्मान्य देवाभाऊंच्या निवेदनाने बावनकुळेंचं थोबडं नक्कीच रंगलं असेल. अजित पवार हा तर बोलून चालून गुंडच, आपण मात्र नाकाने कांदे सोलत असताना अजित पवारासारखीची बाजू कशी घ्यावी याची देखील लाज वाटली नाही का बावनकुळेंना की मी कोणत्या पक्षात काम करतोय, कोणत्या कर्मठ नेत्याच्या हाताखाली मी काम करतोय.
किमान 20-22 वर्ष झाले देवेंद्रजी महाराष्ट्राला परिचित आहेत. 20-22 वर्षात एक रुपयाचा देखील आरोप देवाभाऊंवर कोणी करू शकलं नाही. का? त्यांना नाही कळत का पैसा? त्यांची नसेल इच्छा होत का? पण केवळ आणि केवळ लोककल्याणाचा ध्यास घेतलेल्या देवाभाऊंनी या गोष्टी आपल्यापासून कटाक्षाने दूर ठेवल्या आणि आपल्याच पावलावर पाऊल टाकून चालावे म्हणून त्यांनी एक मोठी टीम उभी केली. त्या टीमचा एक भाग अजित पवार आहे आणि या अजित पवाराने मिळालेल्या संधीची माती केली. आजपर्यंत धकून गेलं अजित पवारांचं. आता अशा हेडमास्तराच्या हाताखाली अजित पवार काम करतायत हे त्यांनी ध्यानात घ्यायला हवं होतं. पण तीच आपली फुकाची दादागिरी करायची सवय, गुन्हेगारांना, गुंडांना, अवैध व्यवसाय करणाऱ्यांना पाठीशी घालायचे आणि त्यामुळे स्वतःचे उखळ पांढरे करून घ्यायचे. आता अजित पवाराने हे समजून घ्यायला हवं होतं खरं की जेव्हा मी देवेंद्रजींच्या हाताखाली काम करतो आहे तेव्हा मी असे हे नालायक उद्योग बंद करायला हवे होते. काँग्रेसच्या काळात, इतर पक्षांच्या काळात अशीच दादागिरी करत अजित पवाराने शेकडो नाही हजारो कोटी रुपये टाकले. तेही अजित पवाराचे गुन्हे माफ करून मोठ्या मनाने भारतीय जनता पक्षाने आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना पुन्हा एक संधी दिली होती. पण नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणता ते हेच असावं. आता तरी अजित पवाराने मान खाली घालून गुमानपणे राजीनामा द्यायला हरकत नसावी, आपलं तोंड काळं करायला हरकत नसावी, जेणेकरून हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान महिला सुटकेचा निश्वास टाकतील. पाहूया, आशा करूया त्याची नीतिमत्ता, अजित पवाराची नीतिमत्ता काय आहे हे वेगळ्याने पुन्हा समोर येईल. मित्रांनो, या अत्यंत दुर्दैवी घटनेवर आधारित मी माझे विचार व्यक्त केले.
या संबंधाने आपल्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.